सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या आणि जेसीआय या आंतरराष्ट्रीय संघटनेशी संलग्न असलेल्या जेसीआय ग्रेप सिटी या सेवाभावी संस्थेचा 30वा पदग्रहण समारंभ काल रविवारी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमात संस्थेच्या 2025च्या पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ संपन्न झाला. यामध्ये संस्थेच्या अध्यक्षपदी CA JC Vishwanath Shelke यांची तर सचिवपदी जेसी कृतिका मराठे यांची निवड करण्यात आली. झोन 13चे अध्यक्ष जेसी डॉक्टर कुशल झंवर यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली.
सर्वांनी I, JC, do solemnly swear that I will faithfully governing board of JCI philosophy and policy of the times. Thank you.
जेसीआय grape city या संस्थेच्या कार्यकारिणीचा यावेळी शपथग्रहण करण्यात आले. यामध्ये खजिनदार JC Tejashri Dhakrao, JC Sachin Jadhav, JC Kaushal Patil, JC Shikha Jain, JC Roshni Yewale, JC Suvarna Rokade, JC Neha Tisgaonkar, JC Parag Shirapure, JC Vasanti Ugale, JC Sanjana Jain, JC Sameer Agarwal, JC Shivdas Sapkal आदींना पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झाली. 2024चे मावळते अध्यक्ष जेसी अमित जैन यांनी सर्वांचे स्वागत करून मागील वर्षी संस्थेतर्फे घेण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांची माहिती सादर केली. तसंच नवीन अध्यक्षांना अध्यक्षीय कॉलर आणि पिन देऊन कार्यभार सोपवला.
या पदग्रहण समारंभाला व्यासपीठावर झोन 13चे अध्यक्ष जेसी डॉक्टर कुशल झंवर, झोन उपाध्यक्ष जेसी कुणाल राठी, संस्थापक अध्यक्ष जेसी प्रफुल्ल पारख, जेसी सुयोग वाघमारे, जेसी नंदकिशोर चोरडिया, जेसी सुनील रोकडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. विशेष अतिथी म्हणून सोनी पैठणीचे संचालक श्रीनिवास सोनी यांची उपस्थिती लाभलेली होती. जेसीआय परिवारात आलेल्या नूतन सदस्यांचे झोन अध्यक्ष जेसी डॉक्टर कुशल झंवर यांनी स्वागत करून व्यक्तिमत्व विकासाची कार्य करणारी ही संस्था असल्याचं यावेळी सांगितलं. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी प्रफुल्ल पारख, JCI grape city या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. JCIबद्दल खरं म्हणजे संस्थेच्या माहिती देण्यासाठी मी आज येथे तुमच्यासमोर आलो आहे. खरं म्हणजे JCI ही अशी एक संस्था आहे की ज्याला आपण एक युनिव्हर्सिटी म्हणू शकतो, कारण याच्यामध्ये मॅनेजमेंटचे धडे दिले जातात, याच्यामध्ये ट्रेनिंग कोर्सेस होतात, जे खूप आपले रेग्युलर पब्लिक स्पीकिंगसारखे सुद्धा कोर्सेस ते अतिशय सुंदररित्या केले जातात आणि याच्यामध्ये संपूर्ण व्यक्तिमत्व विकास याच्यावर फोकस असतो. जो कोणी मेंबर याच्यामध्ये होतो त्याला इतक्या अपॉर्च्युनिटीज असतात, त्याला मॅनेजमेंटच्यासाठी अपॉर्च्युनिटी असतात, कम्युनिटी प्रोजेक्ट्स जे आपलं सर्वांना वाटत असतं की कम्युनिटीमध्ये काम व्हावं ते प्रोजेक्ट होत असतात, ट्रेनिंग कोर्सेस होत असतात. आपल्या व्यक्तिमत्वाचे जे काही गुण आहेत, जे पैलू आहे ते पाडण्यासाठी ही संस्था काम करते.
मी JC doctor Kushal Jhawar, आंचल 13चा अध्यक्ष, JCI India. JCI ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी व्यक्तिमत्व विकासामध्ये कार्य करते आणि JCI grape city Nashik ही त्या महाराष्ट्रात एक अशी संस्था आहे जी पुष्कळ वर्षापासनं 1996पासून नाशिकमध्ये कार्यरत आहे. खूप सारे युवकांना त्यांनी व्यक्तिमत्व विकासामध्ये पुढे केलं आहे आणि आजचा हा कार्यक्रम 2025चे अध्यक्ष विश्वनाथजी शेडके यांचा पदग्रहण सोहळा होता. 2024चे अध्यक्ष अमितजी जैननी खूप चांगले कार्य करून नाशिकमध्ये आपल्या नावाची नोंद पटकवली आहे आणि 2025मध्ये विश्वनाथ शेडके इथले सर्व माजी अध्यक्ष प्रफुलजी पारख, जितेंद्रजी बोरा आणि सर्व माजी अध्यक्षांच्या सोबत खूप चांगलं असं कार्य ते 2025मध्ये करणार अशी शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडून त्यांना आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी past president Sheetal Parag Joshi. JCI Grape City नाशिकमध्ये मी जॉईन झाले आणि खरंच JCI म्हणजे ज्युनियर चेंबर इंटरनॅशनल ही NGO जी आहे, ह्याच्यात आपण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसुद्धा होते, अनेक ट्रेनिंग सेशन्स होतात त्याच्यामुळे आणि आपली जी फॅमिली असते ती पूर्ण इन्व्हॉल्व या NGOत होते आणि त्याच्यामुळे आपल्या फॅमिलीचं ॲट्रॅक्शन एकमेकांबद्दल वाढतं. अनेक फॅमिलीज एकत्र आल्यामुळे काय होतं की आपले जे बिझनेस असतात ते पण बिझनेससुद्धा एकमेकांशी आपण रिलेट करू शकतो, बिझनेस आपण एकमेकांना देऊ शकतो. तर त्याच्यामुळे माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी JCI join करा आणि स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप करा, एवढीच माझी विनंती आहे. Thank you.
या कार्यक्रमात जेसीआयचे माजी झोन अध्यक्ष जेसी प्रमोद वाघ, माजी अध्यक्ष JC Vasant Kurup, JC Vaishali Parakh, JC doctor Mahendra Deshpande, JC Madhuri Deshpande यांच्यासह जेसीआय परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. तर जेसीआय ग्रेप सिटी या सेवाभावी संस्थेच्या सन 2025च्या नूतन पदाधिकाऱ्यांचा शपथविधी यावेळी संपन्न झाला. यामध्ये पत्रकार जेसी कृतिका मराठे यांची नूतन सचिवपदी निवड झाली आहे. त्यांना झोन 13चे अध्यक्ष जेसी कुणाल झंवर यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिलेली आहे. जेसी कृतिका मराठे यांनी आपल्यावर दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडून नवीन उपक्रम करण्याचा मानस असल्याचं यावेळी सांगितलं. या निवडीबद्दल त्यांचे डॉक्टर महेंद्र देशपांडे, माधुरी देशपांडे, संस्थापक अध्यक्ष जेसी प्रफुल्ल पारख, जेसी प्रमोद वाघ, माजी अध्यक्ष जेसी वसंत कुरूप, जेसी वैशाली पारख आदींनी अभिनंदन केलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.